KHAMGAON येथे महिला काँग्रेसच्या वतीने माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात महिला दिनानिमित्त महिला जागर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात आलेल्या महिलांचे स्वागत आणि प्रचंड उपस्थिती पाहता सानंदा यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात महिला शक्ती आहे असे वाटते. या मतदारसंघात दिलीप कुमार सानंदा यांच्याशिवाय पर्याय नाही असे सुतोवाच महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा संध्या सवालाखे यांनी केले. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला काँग्रेसच्या वतीने KHAMGAON येथील संत शिरोमणी तुकाराम महाराज कुणबी समाज मंगल कार्यालयाच्या भव्य प्रांगणामध्ये महिला जागर भव्य मेळावा व विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा संध्या सवालाखे या प्रामुख्याने उपस्थित होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव रामविजय बुरुंगले, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सचिव स्वाती वाकेकर, उपाध्यक्षा संगीता तिवारी, अलकादेवी सानंदा आदींची प्रमुख उपस्थिती होती. या जागर मेळाव्यात अनेक भजनी महिला मंडळांनी आपले भजन सादर केले. तर यावेळी शहरातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. जागर मेळाव्यानंतर सवालाखे यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी त्यांनी दिलीप कुमार सानंदा यांच्याशिवाय मतदारसंघाला आता पर्याय नसल्याचे सांगितले. तर भाजपाच्या कार्यकाळात महिलांवर अत्याचार व अपमान झाला असे मत व्यक्त करीत त्यांच्या तोंडाला झाकण नसल्याचेही त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांच्या तुलनेत महिला जास्त प्रमाणात आत्महत्या करतात. महिलांनी पुरुषाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून त्यांना जीवन जगण्याचे बळ द्यावे असे आवाहनही असे आवाहनही महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा संध्या सवालाखे यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.